शेती सगळ्यात सोपं जर काय असेल या जगामध्ये तर ती शेती आहे. आज आपण उत्पादन वाढीच्या एवढं पाठीमागं लागलोय की आपल्यासाठी सगळ्यात अवघड आहे शेती. आणि आपल्या बापदाद्यांनी कधी लाखोनी पैसे शेतीमध्ये टाकले नाहीत, ते पैसे शेतीमध्ये टाकतोय. आणि खरं तर ही काळाची गरज आहे का, तर अजिबात नाही. त्यातून आपलं काय प्रगती होते का, तर ती सुद्धा होताना दिसत नाही. हे गेल्या 10 वर्षामध्ये तुम्ही ज्या वेगवेगळ्या प्रॅक्टिसेस करताय उत्पादन वाढीच्या नावानं, तर त्याचे परिणाम आज असे झालेत. ही लढाई आपल्याला प्रत्येक क्षणाक्षणाला, पावला पावलाला ही अवघड होत जाताना दिसते. अवघड का होताना जाताना दिसते? आज सहज लोक सांगून जात आहेत की आम्ही 40 वर्षामध्ये कधी असा पाऊस मे महिन्यात बघितला नाही आणि ढगफुटीसारखा पाऊस आता रोज अक्षरशः 3-3 4-4 वेळा दिवसामधनं पडतो. कुणी काय करू शकत नाही, ना सरकार या सगळ्या गोष्टीवर मार्ग काढू शकते, ना कुठली व्यवस्था याच्यासाठी उभी राहू शकते. याच्यासाठी तुमच्या माझ्याकडे असणारं ज्ञान, तुमच्याकडे माझ्याकडे असणारं शेती संदर्भातलं जे कौशल्य आहे ते इथं उपयोगाला येणार आहे. अन्यथा आपल्याला निसर्गासमोर हात टेकल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि मग शेती सोडून आपण जगामध्ये कुठलाही व्यवसाय, कारण ज्यांच्या घरामध्ये शेती असती, ज्यांच्या रक्तामध्ये शेती असती, त्यांना शेतीशिवाय दुसरं काही करता येत नाही. त्याच्यामुळं आपल्याला त्याच्यातला जो चोखंदळपणा आहे, म्हणजे आपल्याला अनेक विषयांचं ज्ञान घ्यावं लागणार आहे, अनेक गोष्टींचं ज्ञान घ्यावं लागणार आहे. आणि या ज्ञानासाठी ज्यावेळेस तुम्ही अवलंबून राहायचा प्रयत्न करता, मार्केटची व्यवस्था मार्केटच्या हिशोबानंच काम करणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याला दोष देत बसणं हा आपला स्वभाव असू शकत नाही. किंवा तो आपण आज मार्केटमध्ये तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी ज्यावेळेस जाता त्यावेळेस तुमच्याकडून पैसे घेतले जातात. निश्चितपणानं मार्केटमधली माणसं हे करत राहणार आहे, त्याच्याबद्दल आपल्याला काही बोलण्याचा अधिकार नाही. पण हे जर शेती माझी असेल, शेतीतून येणारं लावलेलं पीक माझं असेल, त्याच्यामधून येणारं उत्पादन माझं असेल, तर त्याच्यासाठी आवश्यक असणारे सगळं ज्ञान हे सुद्धा माझंच असलं पाहिजे. हा आता तुम्ही लक्षात घेतली पाहिजे ही गोष्ट. कारण येणारा काळ कसा आहे, दोन गोष्टी आहेत. येणारा काळ शेतीसाठी सुवर्ण अक्षरानं लिहिणारा येणार आहे, पण तो कुणाला येणार आहे की ज्याच्याकडे शेतीचं स्वतःचं ज्ञान असणार आहे, त्याच लोकांसाठी येणारा काळ हा अतिशय चांगला असणार आहे. आता तुम्ही काल माझी पोस्ट पाहिली असेल, त्याच्यामध्ये माझं बुडलेलं तुम्ही खरबूज पाहिलं असेल आणि ते पाहिल्यानंतर तुम्हाला वाटलं असेल की ते खरबूज आता येतच नाही. पण मी पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, त्या पिकाला काही होत नाही. या पिकाला या निसर्गानं एवढी ताकद दिली आहे की मी 10-20% मालक आहे. मी जे कष्ट करतोय, मी जे त्याचं संगोपन करतोय, हे 10-20% 80% हा बाप म्हणजे निसर्ग त्याला जगवणार आहे.
अडचणीच्या प्रसंगी त्याला आधाराची गरज आहे, त्याला पीक व्यवस्थापन करायची गरज आहे, त्या दिवशी तुमचा रोल महत्त्वाचा असतो. आणि तो दिवस, तो वेळ, ती काळ आणि वेळ जर तुम्हाला ओळखता आली तर निश्चितपणानं, म्हणजे तुम्ही बघितलं असेल, गुडघ्यानं जरी पाणी थांबलं असेल तरी ते पाण्याचा निचरा होईपर्यंत पण त्या पावसामध्ये मी शेतातून हललेलो नाही. म्हणजे ती अशी वेळ होती, रात्रभर पाणी थांबलं असतं, वॉटर लॉगिंग झालं असतं तर निश्चितपणानं पिकावर त्याचा परिणाम झाला असता. म्हणजे आपली जबाबदारी खूप कमी आहे, परंतु ती तेवढीच महत्त्वाची सुद्धा आहे. आणि म्हणून आजच्या पिढीनं काय केलंय, आपल्या पिढीनं एक केलंय की आज आपल्यासमोर जी पिढी आहे की जी मार्गदर्शन करायला खूप चांगली आहे, म्हणजे ज्यांनी डुबं वापरले, कोळपं वापरले, शेतीच्या आंतरमशागतीसाठी पारंपरिक सगळ्या गोष्टी वापरल्या, ती सगळी लोक आज जतन करून ठेवायची गरज आहे. त्यांच्या बहुमोल मार्गदर्शनाची आपल्याला गरज आहे. आधुनिकीकरणाचा हा जो सगळा टप्पा आपल्यासमोर दिसतोय, एक पिढी वाट बघते, जो कलंक म्हणून आपल्याकडे बघणार आहे. कारण आपण ज्या शेतीमध्ये काम करतोय त्या शेतीचा श्वास आज घुटमळतोय आणि म्हणून पिकं थोड्या थोड्या संकटात सुद्धा पिकं मोडून पडताना तुम्हाला दिसतं. आणि जर निसर्ग प्रतिकूल असेल तर सात पोत्यावर सुद्धा समाधान आपल्याला मानावं लागणार आहे. ही विचार करणारी एक पिढी होती आणि आज आपली पिढी आहे ज्याला उत्पादन कमी चालतच नाही. पण या उत्पादन वाढीनं झालं काय, घरात हायतं नाही तर तेवढं सगळं पैसे आपण मातीत टाकायला लागलो. ही रिस्क घेण्याची प्रवृत्ती आपली एवढी वाढली की आपल्या सातबाऱ्यावर कधी बँकाचे आकडे वाढत गेले हे सुद्धा आपण मागं वळून बघितलं नाही. त्याच्यामुळं शेतीसारखा सरळ सहज उद्योग कुठला नाही, त्याला आपण अवघड करत चाललोय. हे खेदानं या ठिकाणी सांगावं लागतं. याच्यामध्ये आपला रोल काय आहे, आपण काय करू शकतो नक्की? म्हणजे बऱ्याच बऱ्याच वेळा असं होतं की अडचणी त्या आणि त्याच्याबद्दल बोलणं सोपं आहे, पण उपाय कोणाकडे आहेत आज? तर निश्चितपणानं आपण ते प्रायोगिकपणानं शेती करून ज्या ज्या पिकामध्ये तुम्ही काम करताय, म्हणजे आज तुमचं पीक क्रॉप पॅटर्न वेगळा असेल, महाराष्ट्रातली सगळी शेतकरी इथं आलेली असताना प्रत्येकाचा क्रॉप पॅटर्न सारखा असू शकत नाही. कारण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये हा गुणधर्म आहे की जी प्रत्येक भाग बदलल्यानंतर, प्रत्येक जिल्हा बदलल्यानंतर त्या मातीच्या वेगळेपणानुसार तिथं चांगली पिकं येणं, वेगवेगळ्या पिकाची रेकॉर्ड उत्पादन येण्याची क्षमता या मातीमध्ये असल्यामुळं आपण बघितलं पाहिजे की आपला भाग कुठल्या पिकासाठी चांगला आहे आणि त्या पिकामधल्या जर प्रॅक्टिसेस तुम्ही चांगल्या डेव्हलप केल्या, प्रॅक्टिसेस म्हणजे काय, नक्कीच आपण बघितलं पाहिजे. दर कमी असतात त्यावेळेस ती सुवर्ण संधी असते. म्हणजे जर कधी मला असं वाटलं की प्रयोग करायचे आहेत तर निश्चितपणानं ज्यावेळेस दर नसतात त्यावेळेस आपल्या पिकावर आपल्याला बरेचसे प्रयोग करायला येतात.
म्हणजे आपण थोडंसं दुर्लक्ष करायचा तो काळ असतो. म्हणजे झालं थोडं दुर्लक्ष तर इकडं दर पण नसतो, त्याच्यामुळे शिकायला मिळण्याची संधी तिथं जास्त असते. आणि मग अशा काही गोष्टी शिकत आपण जाऊ शकतो की त्याच्यातून एक नवीन ज्ञान, म्हणजे काय होतं, कधी कधी अडचण येणारच नसती पण त्याच्यासाठी 10-20 हजार आपण खर्चून सुद्धा गेलेलो असतो. प्रिव्हेंटिव्ह हा प्रकार निघाला अलीकडं. म्हणजे प्रिव्हेंटिव्ह म्हणजे काय, रोगच येऊ द्यायचा नाही म्हणून आटापिटा चालू असतो. बरं, रोग रात्रीत येतो का? कधीच येत नाही. हे सगळं आपल्या सगळ्या हे बायो म्हणजे आता गाडगे सर येत आहेत, खरं तर एका शेतकऱ्यानं या सगळ्या गोष्टीवर बोलावं अशी परिस्थिती नाही, परंतु मला हे जाणवतं की पिकं एवढी लिचीपिची नसतात. म्हणजे कधी कधी तुम्हाला सिमेंटच्या भिंतीमध्ये आलेलं झाड दिसतं, कधी कधी पुन्हा ती भिंत पाडली जाते त्या झाडाकडून. एवढ्या मोठ्या प्रमाणावर ताकद हा जर निसर्ग त्याला देणार असेल आणि आम्ही जर त्याला औषधावर किंवा सलाईनवरच वाढवायचं आमच्या डोक्यात असेल तर हे सलाईन किती दिवस विकत घ्यायचं आहे आपण, किती दिवस या सगळ्या गोष्टींसाठी आपण पैसे टाकायचे. म्हणजे मी परवा मार्केटला गेलतो साहेब, परिस्थिती अशी झाली की मी सकाळी मार्केटला गेलो होतो, पट्ट्या बनवतो चहाला गेलो हॉटेलमध्ये, तिथं एक शेतकरी आमचे कांदा घेऊन आलेले शेतकरीची दोन अतिशय म्हणजे वयस्कर आमचे शेतकरी होते. त्यांनी आल्यानंतर माझ्या पाठीमागच्या बाकड्यावर बसले, त्यांचा संवाद चालवता वेटरला बोलवलं आणि वेटरला त्यांनी विचारलं की बाबा काय आहे नाश्त्याला? त्यांनी सांगितलं गरम पुरी भाजी सध्या आहे, तुम्ही गरम पुरी भाजी घ्या. त्यांनी विचारलं दर किती आहे? त्यांनी सांगितलं 60 रुपयाला पुरी भाजी. त्यांनी म्हणलं दुसरं काय? त्यानं म्हणलं राईस आहे तो पण गरम आहे. त्यांनी सांगितलं त्याचा रेट काय सांगा. त्यांनी सांगितलं 20 रुपयाला राईस आहे. एका क्षणाचा सुद्धा विलंब न लावता राईसची ऑर्डर दिली जाते. तेव्हा माझ्यासारख्याला वाटतं की राईस खाऊन जर आमची पिढी मार्केटमध्ये दिवस दिवस थांबणार असेल तर हे दारिद्र्य आमच्या नशिबी का आलंय, याला शेती कारणीभूत नाही मित्रांनो, कधीच नाही. कारण आपली प्रत्येक पिढीची लढाई या शेतीनं आपल्याला जिंकून दिलेली आहे. त्याच्यामुळे शेतीला जर आपण वाईट म्हणून आपला अज्ञान लपवणार असू, आपल्या चुकीच्या गोष्टी जर आपण समजून घेणार नसू तर येणारा काळ आपल्या लेकराला आपण काय सांगणार आहे, आपल्या पुढच्या पिढीला आपण शेतीमध्ये भविष्य कुठल्या तोंडानं सांगणार आहे आणि यांना ही व्यवस्था उद्या नोकऱ्या तरी देणार आहे, हे तरी तुम्ही कशावरनं गृहीत धरलंय. त्याच्यामुळं ना आपल्याला भविष्य आहे ना आता वर्तमान काळ आहे, अशा पद्धतीची ही परिस्थिती आहे. एखादं पीक यशस्वी केलं, एखादं पीक मी चांगल्या पद्धतीनं आणलं म्हणजे मला फार मोठी मी विजय मिळवला असं नाही. आज आलेले पैसे उद्या मातीत टाकताना धाडस होत नाही, अशा पद्धतीची परिस्थिती आज.
त्याच्यामुळे विचाराचं मंथन झालं पाहिजे. ज्या ज्या शेतकऱ्यांचा सन्मान झालाय, मी तर म्हणतो या सगळ्यांची जबाबदारी मोठी आहे. कारण तुमचा सन्मान का झालाय? कारण तुम्ही शेतीमध्ये एक टप्पा पार केलाय आणि एका चांगल्या टप्प्यावर तुम्ही आलाय. आणि हा टप्पा ज्यावेळेस तुम्ही पार करता त्यावेळेस जबाबदारी सुद्धा तेवढ्याच मोठ्या पद्धतीनं समोर येत असते. बऱ्याच वेळा शेतकरी माझ्याकडं अशा अपेक्षा घेऊन येतात आणि मला सांगतात की तुम्ही अशा अशा पद्धतीनं काम करा. साहेब, मला एक सांगायचं आहे, प्रत्येकानंच कन्सल्टंट होऊन या देशात चालणार नाही. शेतकऱ्यासाठी काम करण्याची तळमळ जर तुमच्यामध्ये असेल तर या शेतकऱ्यामध्ये तुम्हाला निस्वार्थपणानं जावं लागणार. कारण मार्केट एवढं भयानक आहे, कारण अनेक म्हणजे कंपन्याकडे खूप मोठा पैसा आहे, मार्केटिंगसाठी खूप मोठा सगळं काम चालणार आहे आणि त्याच्यामध्ये मग हे जे हिडन नॉलेज आहे, हे जे नैसर्गिक नॉलेज आहे ते पुढं येऊ शकत नाही. त्याच्यामुळं पहिली एकतर तुम्हाला तुमच्या मनामधली शेतीबद्दलची भीती काढावी लागेल. आपल्याला साध्या साध्या पद्धतीनं थोडी रिस्क घेत घेत तुम्ही शिकायला मिळाल तुम्हाला. तुम्ही साधी साधी पिकं लावा, त्याच्यामधून शिका. 4-2 वर्षाचा खडतर प्रवास तुमचा नक्कीच होईल. 2-4 वर्षामध्ये तुम्हाला असं सुद्धा वाटेल की शेतीमध्ये काय नाही. माझ्यासारख्या शेतकऱ्यानं लोकाची रानं, म्हणजे साहेब मी मोठा शेतकरी अजिबात नाही, मी अल्पभूधारक आहे, 5 एकराचा उतार आहे, 2 भाऊभाऊ आहे आम्ही, 2.5-2.5 एकराचे आम्ही मालक. पण माझ्याकडे 20 एकर मी बटईनं क्षेत्र करतो आणि या सगळ्या शेतामध्ये लोकांच्या रानामध्ये ज्यावेळेस मी कष्ट करतो, अतिशय म्हणजे 20 एकराला एकही सालगडी नाही माझ्या शेतामध्ये. तुम्ही कधीही कधी कुठेही कुणीही तुम्ही सातत्यानं तुम्ही माझ्या शेतावर येताय, तुम्हाला एक जर सालगडी माझ्या शेतामध्ये दिसला तर मी इथून पुढं सोशल मीडिया सुद्धा वापरणार. माझी एक तळमळ आहे, मला असं वाटतंय की शेतीमध्ये खूप मोठं भविष्य आहे. मी ज्यावेळेस लोकांचे रान घेतो, मी टोमॅटोसाठी परवा घेतलेल्या रानामध्ये तुम्हीच बघितलंय की 12-13 लाखाचं उत्पादन 1.5 लाखामध्ये काढता आलं मला, 1.5-1.75 लाख एकरामध्ये. मग इथं 10-10 लाखाचा नफा पण दिसतोय, इथं 10-10 लाखानं नुकसानमध्ये जाणारे शेतकरी पण दिसत आहेत. आणि मग इथं लक्षात येतंय की शेती वाईट नाही. अनेकांचं म्हणजे आत्ता सुद्धा बघा, म्हणजे बाप शेतकरी म्हणून सुद्धा आपल्याला आपण इथं सन्मान केला. निश्चितपणानं ही पिढी आपण जपली पाहिजे. आणि मला आवडलं, सगळ्यात जर कुठला पुरस्कार आवडला असला तर तो बाप हा पुरस्कार मला आवडला. आम्हाला बापाची गरज आहे, आम्हाला शेती समजावून सांगणाऱ्या आमच्या बापाची आज आम्हाला गरज आहे. निसर्गावर विश्वास असणाऱ्या आमच्या बापाची आम्हाला गरज आहे. पांडुरंगावर श्रद्धा असणाऱ्या बापाची सुद्धा आज आम्हाला गरज आहे. कारण नीतिमूल्यांचं रक्षण झालं पाहिजे. शेतकरी म्हणून एका चौकटीत आम्हाला जे बांधून ठेवलंय ते माणूस म्हणून जगण्यासाठी सतत प्रेरणा देणार आहे, सतत आत्मविश्वास देणार आहे. त्याच्यामुळं लढवय्या तर आपण आहेच, म्हणजे आपल्या बायबापड्यांचं कष्ट आपण सांगायचंच नाही. आज ही सगळी मंडळी जरी नटून थटून आली असतील ना, तरी हे काय जीवन जगतात हे आम्हाला माहिती. आम्ही बघितलंय, रोज आम्ही ते बघणारी माणसं आहे. त्याच्यामुळं या सगळ्यांच्या कष्टाचं सोनं व्हायचं असेल तर तुमची सगळ्यांची जबाबदारी अतिशय महत्त्वाची आणि हा प्लॅटफॉर्म त्यासाठी महत्त्वाचा आहे. अशा प्लॅटफॉर्म जर आपण शेतकऱ्यांनी वापरले, खरं तर अनेक लोकांच्या मिटिंग होतात, हुशार लोकांचं मार्गदर्शन होतं. आमच्या इथं नर्सरी चालक आहेत सचिन जाधव म्हणून आमचे मित्र आहेत, 80-80 हजाराचे म्हणजे ते बिंद्रा वगैरे आहेत ते त्यांचे सुद्धा कोर्सेस वाजेपर्यंत सेशन करण्यासाठी 80,000 रुपये फी त्यांनी दिलेली मी बघितली. म्हणजे शिकण्यासाठी काही ना काहीतरी मोजावं लागतं, म्हणून हा प्लॅटफॉर्म असा आहे, कोण वेळ देत नाही. आज ही छोटी मुलगी मी मगापासून बघतोय किती निष्ठेनं तिनं ट्रे वाहिले, तिच्याकडे बघितलेला असताना तिचा चेहरा बघितल्यानंतर कळतं हे काम वाया गेलं नाही पाहिजे, हे सगळं काम उभं राहणं एवढं सोपं नाही. आणि तुम्हाला ज्यांनी बांधून ठेवलंय, तुम्हाला ज्यांनी चांगलं मार्गदर्शन केलंय, हे काम या कलियुगामध्ये फक्त पांडुरंगाच्या आशीर्वादानंच होऊ शकतं. त्याच्यामुळं आज हा अतिशय चांगला संयोग आहे. खूप काही उर्मी, खूप काही जिद्द तुम्ही घेऊन गेलं पाहिजे. आपण पुढे येऊन मार्केटच्या सुद्धा गोष्टी आपण चर्चा करायला चालू केल्या. आपण सांगितलं कधी मार्केट राहू शकतं, थोडे दिवस मला द्या, या मंदीच्या लाटा आपली शेतकऱ्याची पोरं संपवून दाखवतील. कारण मंदीची लाट संपवणं सुद्धा आपल्याच हातात आहे. ज्या वेळेस प्लांटेशनला पोषक वातावरण असतं त्यावेळेस आपण विचार करत नाही, किती लागवडी व्हायला लागल्या याचा डाटा आपण कलेक्ट करत नाही आणि त्याच्यामुळे या लाटा आपण आणलेल्या लाटा आहेत. आपण तेवढं टोमॅटो पिकवलंय म्हणून ते टाकून द्यावं लागतंय. तेच जर आपल्याला कळालं की आता कुठं तर थांबलं पाहिजे, लाटा येणार नाहीत, या लाटा येण्यासारखे दिवस आता राहिलेले नाहीत, कारण रस्त्यावर माल टाकून द्यावा एवढा स्वस्त तो माल पिकत नाही. त्याच्यामुळं प्रत्येकाला म्हणजे आता आपल्याला प्रत्येकाला शिकण्याची खूप मोठी संधी आहे. सोशल मीडिया हा देव आहे आजच्या काळात. आता तुम्ही जर उघडलं आणि तुम्हाला एखाद्या पिकाची माहितीच पाहिजे असेल, मला जर सीताफळ आता जर मला सफरचंदाबद्दल माहिती घ्यायची असेल तर मला आता इथं कुणाला विचारायची गरज नाही. हे एक जरी झाड मी लावणार असेल आणि त्याच्याबद्दलची माहिती मला पाहिजे असेल तर मला तो प्लॅटफॉर्म अवेलेबल आहे. त्याचा किती चांगला वापर करायचा हे आपलं काम आहे. त्याच्यामुळं आज साहेब पाऊस पडतोय, या पावसामध्ये सुद्धा भविष्यातल्या अनेक घडामोडीचं जन्म या पावसामुळे होणार आहे. अनेक गोष्टी म्हणजे गाडगे सर, आपण हुमणीचं कंट्रोल, आपण आज जे भुंगेरे बघतोय हुमणीचे, मला शेती करताना आज 20 एक वर्षाचा कालावधी झाला. या 20 वर्षामध्ये एकतर मान्सूनचा स्वभाव बदलताना यावर्षी दिसतोय, त्याच्याबरोबरच किडींचं व्यवस्थापन सुद्धा 100% यावर्षी अवघड होणार आहे. मी आज बघतोय, माझे काय व्हिडिओ तुम्ही बघितले असतील, म्हणजे लिंबाचं झाड म्हणू नका, कुठलं झाड म्हणू नका, मातीतला कुठला एक फुटाचा गॅप तयार सोडला नाही, एवढे भुंगेरे आज रानामध्ये मला दिसत आहेत. आणि मग मला वाटतं की ही कशाची चाहूल आहे, हे का होतंय? वातावरणातल्या बदलांचा जर कीटकावर एवढा परिणाम होणार असेल, त्याच्या सायकल एवढ्या स्ट्रॉंग होणार असतील भविष्यात, तर आपल्याला त्याच्यातले खूप मोठे बारकावे समजून घ्यावे लागतील. आता खरं तर ही समजावून सांगणारी मंडळी सुदैवानं खूप चांगल्या उद्देशानं आपल्यासमोर काम करते. आपण त्यांची मदत, तुम्ही एखादी रूम लावली क्लब हाऊसला, तर खूप चांगलं मार्गदर्शन तासाभरामध्ये ते आपल्याला करू शकतात. म्हणजे किती सुंदर काम चालवता येऊ शकतं. त्याच्यासाठी तुमचे प्रश्नसुद्धा तेवढ्याच ताकदीचे, तेवढ्याच निरीक्षणातून आलेले प्रश्न असावे लागतात, तर मात्र निश्चितपणानं त्या त्यावेळेस आपण चांगलं मार्गदर्शन करू शकतो. एक चांगली पिढी आहे, म्हणजे आता इथं रितेश दिसत आहेत मला, इथं आमचे अंकुश आहे, अंकुश चोरमुले आहेत, अनेक अनेक नावं मी इथं घेऊ शकतो की त्यांचं काम आज वाखाणण्याजोगं आहे आणि या लोकांनी शेतीला पुढं घेऊन जाण्यासाठी अतिशय चांगलं योगदान द्यायला सुरुवात केलेली आहे. आता खरं तर त्यांचं काम याचा आपल्या शेतीमध्ये कसा फायदा करून घ्यायचा, शेतकऱ्यानं आर्थिक सगळ्या गोष्टीचा विचार करून या सगळ्या गोष्टी जमवता आल्या पाहिजे. हे खरं तर सोपं अजिबात नाही. शेतीचा एक काळ होता, पारंपरिक पिकं होती आणि त्याचे एक रोल मॉडेल ठरलेले होते. म्हणजे उन्हाळ्यात त्या जमिनीला विश्रांतीच मिळणार आहे, त्याच्यामध्ये पावसाळ्यानंतर बी टाकलं जाणार आहे, ते सुद्धा अगदी निसर्गावर विश्वास ठेवून कुठलंही रासायनिक खत सुरुवातीला न टाकता गरजेप्रमाणे खतं वापरणारी सगळी आपली पिढी होती आणि त्यांना एक विश्वास होता की एवढा पैसा शेतीमध्ये टाकावा लागत नाही. परंतु आज आपल्याला सगळ्या साधनांची गरज आहे, म्हणजे ड्रीपपासून, मल्चिंगपासून, खतांपासून, सगळ्या गोष्टी, रोपापासून एका वेळेस आपल्याला लागतं आणि एका वेळेस हा सगळा आपण सगळा उभा करत असतो प्रपंच आपला, जो आकाशाखाली असतो, त्याला ऊन आहे, वारा आहे, वादळ आहे, पाऊस आहे आणि या सगळ्यातनं आपली पिकं जगवणं हे सुद्धा आपल्याला खूप मोठं सर्कस करावं लागणारं हे सगळं काम आहे. खरं तर आपण लढवय्या माणसं आहे, घाबरून जायचं अजिबात नाही. याच्यातून खूप मोठं भविष्यसुद्धा आपल्याला उभं राहिलेलं दिसतंय. माझ्यासारख्याला 20 एकर घेताना अजून बी 10 एकर कोणी तर म्हणलं की माझं एक 5-7 एकराचा प्लॉट शिल्लक आहे, तर आपण ते करतो, कारण 23-23 एकर खरबूज आपण लोकांच्या रानामध्ये केलं. जर पैसे मिळत नसते तर आपण ते केलं नसतं. पण आपल्याला 100% खात्री आहे, शेती एवढा पैसा कुठल्याही धंद्यात न म्हणजे आता असं आहे की अनेक उद्योगपतींना आपण बघतोय की खालची चेनसुद्धा वरपर्यंत महत्त्वाची आहे, परंतु आपलं तसं नाही आहे. तुमची एक चक्करसुद्धा तेवढंच काम करणार आहे जी 10 माणसं काम करतायत. शेतीमध्ये फक्त सकाळची आणि संध्याकाळी तुम्ही ज्यावेळेस पिकामध्ये फिरता त्यावेळेस पिकाकडे बघून तुम्हाला काय कळतं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. निरीक्षणातून केलेली शेती ही कधीच कशाला ऐकत नाही.